हाय हॅलो नमस्कार, तर मी सोनाली. कशा आहात? मस्त मजेत ना? तर आता हे पहा, आखाड संपायला एक तीन ते चार दिवस राहिलेले आहेत आणि त्यातही उद्या सोमवार आहे, म्हणून म्हटलं चला आजच आपण बनवूयात muttonbiryani. खूप दिवस झालं muttonbiryani बनवली नव्हती. अगदी घरच्या थोड्या साहित्यामध्ये सुद्धा आपण छान अशी muttonbiryani बनवू शकतो. तर चला आपण पाहूयात recipe. तर इथं घेतलेलं आहे एक अर्धा किलो मटण घेतलेलं आहे, ते स्वच्छ एक दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि त्यात टाकलेले अद्रक लसूणची पेस्ट आणि हा जो आहे सुहाना मटन मसाला, सुहाना मटन बिर्याणी मसाला आहे, ते पूर्ण पॅकेट यात आपल्याला टाकायचं आहे. तर आता आपण यात हे पूर्ण पॅकेट टाकलेलं आहे आणि आता यात आपण ॲड करायचं आहे दही, कारण हे मटण आपल्याला किमान एक तासासाठी तरी मॅरिनेट करून ठेवायचं आहे. जर तुम्ही हे मटण मॅरिनेट करून ठेवलं सगळं मसाला वगैरे एकत्र करून तर त्याची टेस्ट खूप छान येते. तो जो मसाला आहे पूर्ण त्या मटणाच्या आतमध्ये जाऊन ते छान असा त्यात मुरतो. तर यात मी टाकलेलं आहे दही टाकलेलं आहे, थोडीशी हळद टाकलेली आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. हां, मीठ थोडंसं कमी टाकायचं आहे कारण ऑलरेडी त्या मसाल्यामध्ये थोडंसं मिठाचं प्रमाण आहे म्हणून. आता हे पहा, इथे मी छानपैकी असं हे एकजीव करून मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता इथे मटण एक छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण त्यात टाकणार आहोत अर्धा लिंबूचा रस टाकणार आहोत. हे पहा, कारण लिंबाने थोडंसं आंबट तिखट अशी टेस्ट येते आणि खूप छान लागतं खायला. तर आता हे आपण एक तासासाठी झाकून ठेवूया. तर आता आपलं मटण हे एक तास मॅरिनेट करून ठेवलं होतं आपण आणि आता आपण ते शिजायला घालणार आहोत. शिजायला घालणार आहोत म्हणजे कसं, आता एका पातेल्यात तेल टाकलेलं आहे आणि त्यात आपण थोडासा कांदा आहे छानपैकी असा परतून घ्यायचा आहे. छान असा कुरकुरीत होईपर्यंत त्याला परतायचा आहे. हे पहा, पाहू शकतात, कारण हाच आपल्याला नंतर बिर्याणीलाही वापरायचा आहे. आता याच तेलात आपण टाकणार आहोत जो आपण घरी बनवतो वाटण, कांदा, खोबरं, लसूण, अद्रक आणि थोडीशी कोथिंबीर, याचं थोडंसं वाटण टाकलेलं आहे. ते छान मस्तपैकी असं परतून घ्यायचं आहे. आता यात टाकणार आहोत आपण घरी बनवले थोडेसेच मसाले टाकायचे, जास्त काही मसाले टाकायचे नाही आहेत आपल्याला, कारण ऑलरेडी याचा आपण बिर्याणी मसाला पूर्ण पॅकेट टाकलेला आहे.
हे पहा, इथे टाकलेली आहे थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट आणि घरी बनवलेला काळा मसाला. आणि हा आहे एव्हरेस्टचा मटण मसाला, तोही थोडासा टाकलेला आहे, जास्त नाही. आता छानपैकी तेल सुटून परतून घेतले आणि जे आपण मॅरिनेट करून ठेवलेलं होतं मटण ते आपण यात मिक्स करून घेणार आहोत. आहा हा, एकच नंबर वास पण खूप छान येतोय आणि दिसायलाही खूप सुंदर दिसते, पाहू शकता. आता हे मटण आपल्याला किमान तीस ते पस्तीस मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे मंद आचेवरती. जास्त गॅस मोठाही करायचा नाही, जास्त छोटाही करायचा नाही. आणि आता मटण म्हटल्यावर त्याला शिजायला थोडासा वेळ लागणार, म्हणून त्या अंदाजा त्या अंदाजानेच आपल्याला यात पाणी ॲड करायचं आहे. आणि अशा अंदाजावरती ते आपल्याला बंद करायचं आहे की आपल्याला पुढं परत बिर्याणीही आपल्याला त्यात ॲड, बिर्याणीचा राईस जो आहे तोही आपल्याला यात ॲड करायचा आहे. त्या त्यानुसारच आपल्याला यात पाण्याचा अंदाज घेऊनच पाणी टाकायचं आहे. तर आता हे आपण एक तीस ते पस्तीस मिनटं शिजवून घेऊयात छानपैकी असं. त्याच्यावर एक झाकण टाकून मी ते शिजायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत मी इकडं करत आहे राईसची तयारी. आता याच्यामध्ये टाकलेलं आहे थोडं पाणी घेतलेलं आहे राईस शिजवण्यासाठी. त्यात टाकलेलं आहे दोन वेलची, दोन लवंग, दोन काळी मिरी, एक दालचिनीचा तुकडा आणि एक थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि चवीनुसार मीठ. तर आता हे पहा, हा जो तांदूळ आहे तो एक दहा मिनटं मी पाण्यात स्वच्छ धुवून भिजत ठेवला होता. पाणी थोडंसं नॉर्मल गरम झालं किंवा उकळी आली की आपण त्यात तो तांदूळ टाकून द्यायचा आहे. आणि हा तांदूळ आपल्याला फक्त सत्तर टक्के शिजवून घ्यायचा आहे, आपल्याला जास्त पूर्णपणे शिजवून घ्यायचा नाही आहे. आता इथे बघा पलीकडे पण छान भाजी शिजत आलेली आहे आपली. हे पहा, इथे आता आपला भात हा छानपैकी मोकळा असा शिजलेला आहे, खूप छान झालेला आहे सुट्टा. आणि तेल टाकायचं कारण म्हणजे जेव्हा आपण भातामध्ये तेल किंवा तूप टाकतो तेव्हा तो भात आपला अगदी सडसडीत असा मोकळा मोकळा होतो. आणि बिर्याणी म्हटलं की भात हा थोडासा मोकळा हवायच. आता इथे बघा हे मटण पूर्णपणे छानपैकी असं शिजलेलं आहे. आता इथे बघा रस्सा हा थोडासाच राहिलेला आहे, पण ते आता मी यातलं निम्मं मटण आहे ते बाजूला काढून घेते आणि त्यावर थोडासा तळलेला कांदा टाकणार आहे. हे पहा, यावर थोडासा तळलेला कांदा टाकायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर. आता यावर आपण हा इथला निम्मा राईस यावरती आधी अगोदर टाकून घेणार आहोत. हे बघा, खूप छान असा मोकळा मोकळा सडसडीत झालेला आहे राईस हा. आता यावर राहिलेलं बाकीचं मटण आपण टाकून घेणार आहोत. आणि मटण छानपैकी शिजलेलं आहे, असं नाही की मटण शिजलेलं नाही, खूप छान मटण शिजलेलं आहे. यावरही परत आपल्याला थोडासा कांदा आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आणि जो राहिलेला राईस आहे तांदूळ तो आपल्याला यावरती ॲड करायचा आहे. छानपैकी आता पसरून घेऊन त्यावरती परत आपल्याला थोडासा कांदा थोडीशी कोथिंबीर टाकून आपल्याला ते झाकण ठेवून एक पाच ते सात मिनिटासाठी आपल्याला मंद आचेवरती ठेवायचं आहे. मी कांदा थोडाच वापरते कारण मुलांना जास्त कांदा आवडत नाही म्हणून. आणि याच्यावरती जळ ठेवलेलं आहे जेणेकरून साईडनी हवा जाऊ नये म्हणून. हे बघा, आता ह्याच्यावरती आता छानपैकी आपले हे बिर्याणी आपण झालेली आहे, पाहू शकता. खूप सुंदर वास येतोय, दिसायलाही खूप छान दिसते, एकच नंबर झालेली आहे. हे पहा, पाहू शकता किती छान झाली आहे. खाली पातेल्यात वगैरे काही लागले नाही आहे. तर एक पाच मिनटं मी गॅसवरती ठेवली होती आणि एक तीन ते चार मिनटासाठी मी तव्यावरती ठेवली होती बिर्याणी ही करायला. तर पाहू शकता इथे एकदम कलर पण खूप सुंदर आलेला आहे आणि दिसायलाही खूप छान दिसते, वास तर एकच नंबर येतोय. हे बघा, खूप सुंदर झालेली आहे बिर्याणी, तुम्हीही नक्की करून बघा. जर ही recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you for watching.